हाय, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर मी पण बरे आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्हाला सकाळी जायचं होतं कामाला, पण जी 1.5 एकर आमची ऊसाची लागवड आहे ना, तर ती काल संपली. तर आज होती 1 एकर ऊसाची लागवड. आज जायचं होतं ऊसाच्या लागवडीला, पण बेणं संपल्यामुळं मालकाने काही फोन लावला नाही आम्हाला. तर म्हणलं चला सरपणाला जाऊ. तर माझी सासू, माझी नणंद, आम्ही तिघीजणी गेलतो सरपणाला. तर सरपण आणलं जाऊन आम्ही एक एक वजं. पण इकडं बिबट्याने इतका वैताग दिलेला आहे ना, सारखं जिकडून तिकडून ऐकायला येतं आहे, बिबट्याने इथं अमक्या अमक्या पोराला खाल्लं आहे, ते तिथं अमक्या अमक्या माणसाला खाल्लं आहे. तर भरपूर असं भेवं पण वाटत आहे, त्यामुळं घाई घाई गेलो आणि सरपंच एक एक वजं काढून आणलेलं आहे. तर जी घरामध्ये चूल होती ना मी मांडलेली, तर तुम्हाला दिसन का तिकडं पाठीमागं? हे बघा, इथं चूल होती. तर ती चूल मी सकाळी मोडून आणि दारामोरं मांडलेली आहे. तर वारं पण असं भरपूर लागत आहे बरं का, पण बरे म्हणलं घरामध्ये लय पत्रे काळे व्हायला लागले, त्यामुळं मग ठेवली होती बाहेरच. आणि स्वयंपाक सकाळी लवकरच केला, त्यांना जायचं होतं ना सकाळी कंपनीमध्ये कामाला, मग त्यांना डबा करून दिला. तर कालवणाला काही नव्हतं, म्हणलं वांगे तोडा. दारामोरं मी जे 5-6 झाडं वांग्याचं लावलं आहेत ना, तर तेच वांग्याचं म्हणलं कालवण करावा, पण टाईम लय झाला, त्यांना उशीर झाला होता. त्यामुळं मग शेंगदाण्याची मिरची वाटली आणि तीच डब्याला दिलेली आहे. तर थंडीचं वातावरण पण इतकं चालू आहे ना, भरपूर अशी थंडी वाजती. तर तुम्हाला दिसते का नाही काय माहीत बाहेर चूल. इकडं बाहेर चूल मांडेला आहे मी, ऊन लय झालेलं आहे ना, तर मग बाहेर चूल मांडेला आहे ना तिथं. तर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट आणि एक सबस्क्राईब नक्की करा. कारण की मी व्हिडिओ एकदा टाकला ना, तर मला अशी आशा लागून राहते तुमची सबस्क्राईब करण्याची किंवा लाईक कमेंट करण्याची. मग तडकून गेलेत, <laughs> थंडीच लय आहे ना भरपूर इकडं. तर नक्की प्लीज एक लाईक, एक कमेंट आणि एक सबस्क्राईब नक्की करीत जात जा. लय आशा लागते मला तुमचे सबस्क्राईब करण्याची, लाईक करायची आणि कमेंट करायची. तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय. तर.